ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पूर्वेतील महापालिकेच्या 5 ड प्रभाग क्षेत्र कार्यालयाच्या परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारकातील पूर्णाकृती पुतळ्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. दरम्यान याच स्मारक आणि पूर्णाकृती पुतळ्यासाठी भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी पाठपुरावा केलाय. असे बॅनर भाजपकडून लावण्यात आले असून बॅनरवर केलेला पत्रव्यवहाराचे फोटो, भाजप आमदार गणपत गायकवाड यांचा फोटो, आमदार यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांचा फोटो आहे. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री कपिल पाटील, कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांचा फोटो सुद्धा आहे. तर मुख्यमंत्री शिंदे आणि शिवसेना नेत्यांचे फोटो लावले नाही आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा या बॅनरची चर्चा होऊ लागली आहे. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.